स्वर्गीय आमदार भारत नाना भालके यांच्या जयंतीनिमित्त पंढरपूर येथे आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय भारत कृषी महोत्सवाचं उद्घाटन राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या हस्ते शुक्रवारी पार पडलं. सुरुवातीला स्वर्गीय आमदार भारत नाना भालके यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. यावेळी बोलताना आरोग्यमंत्री प्राध्यापक तानाजी सावंत म्हणाले की स्वर्गीय आमदार भारत नाना भालके हे पश्चिम महाराष्ट्रातील दिलखुलास नेते होते. जनतेच्या हितासाठी शेवटपर्यंत त्यांनी काम केलं. नाना सध्या असते तर पंढरपूरचं चित्र वेगळं पाहायला मिळालं असतं आणि स्वर्गीय आमदार भारत नाना भालके यांच्या आठवणींना उजाळा दिला. पुढे बोलताना ते म्हणाले की शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या मजबूत करण्यासाठी राज्य सरकार काम करतंय. शेतकऱ्यांच्या मालाला योग्य बाजारपेठ मिळवून देण्यासाठी फार्मिंग एअरपोर्ट केलं पाहिजे, अशी मागणी केंद्र सरकारकडे करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. नागरिकांचे घरे उद्ध्वस्त न करता पंढरपूर येथील नागरिकांना विश्वासात घेऊनच विकास कामे करावीत. त्या अगोदर भीमा नदीची स्वच्छता याचबरोबर अनेक असलेली प्रलंबित कामे करण्याची गरज असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी राजकारणातील अनेक किस्से सांगितले. शेतकऱ्यांच्या हितासाठी कृषी महोत्सवाचं आयोजन केल्यानं भागीरथ भालके यांना शुभेच्छा दिल्या. सुरुवातीला प्रस्तावनेत भागीरथ भालके यांनी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघासाठी स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांनी केलेल्या कामांची आठवण करून देत मंगळवेढाचा 35 गावचा पाणी प्रश्न मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून सोडवण्यासाठी लक्ष घालण्याची विनंती मंत्री तानाजी सावंत यांच्याकडे केली. याचबरोबर पंढरपूर कॉरिडॉरबाबत नागरिकांना विश्वासात घेऊन कामे करावीत, आगामी काळात योग्य प्रमाणावर पाण्याचं वाटप व्हावं, शासन आणि प्रशासनाच्या माध्यमातून प्रलंबित कामे मार्गी लावण्याची विनंती भागीरथ भालके यांनी सावंत यांच्याकडे केली. यावेळी आमदार यशवंत माने, कल्याणराव काळे, गणेश पाटील, अमोल शिंदे यांनी मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विठ्ठल मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर हे होते, तर व्यासपीठावर मोहोळचे आमदार यशवंत माने, शिवसेना सोलापूर संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत, सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे, भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत, शिवसेनेचे अमोल शिंदे, पुरोगामी आघाडीचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेसचे गणेश पाटील, युवराज पाटील, माजी व्हाईस चेअरमन विठ्ठल सहकारी साखर कारखाना लक्ष्मण पवार, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विठ्ठल जाधव, पंढरपूर.